नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल सधन शेतकरीमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 4 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आहे मित्रांनो 50 क्विंटलची, कमीत कमी दर 9750 रुपये, जास्तीत जास्त दर 10,230 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 8,800 रुपये, जास्तीत जास्त दर 9,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे 2,500 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी, आवक आहे 21 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर 9,999 रुपये, जास्तीचा दर 10,060 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मुरुम तूर गज्जर, आवक आहे 324 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 10,260 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,880 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 8,705 रुपये, जास्तीत जास्त दर 10,030 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये. त्यानंतर जालना, आवक आहे 410 क्विंटल, कमीत कमी दर 8,400 रुपये, जास्तीत जास्त दर 10,245 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,051 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक 6,840 क्विंटलची, कमीत कमी दर 9,100 रुपये, सर्वसाधारण दर 9,750 आणि जास्तीचा दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 5,501, जास्तीत जास्त दर 9,646 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,441 रुपये. त्यानंतर चोपडा जळगाव जिल्हा, आवक आहे 300 क्विंटल, कमीत कमी दर 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 10,152 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक आहे 684 क्विंटल, कमीत कमी दर आहे मित्रांनो 8,550, जास्तीत जास्त दर 10,051 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,300 रुपये. त्यानंतर नागपूर तूर लाल, आवक 5,490 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 10,013 आणि जास्तीचा दर 10,511 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट तूर लाल, आवक 613 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900, जास्तीत जास्त दर 10,450 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये. वाशिम तूर लाल, आवक 1,800 क्विंटल, कमीत कमी दर 9,150, सर्वसाधारण दर 9,800 आणि जास्तीत जास्त दर 10,201 रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग, आवक आहे 600 क्विंटल, कमीत कमी दर 9150 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर आवक 170 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9713 आणि सर्वसाधारण दर 9713 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका 95 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 9600 रुपये, जास्तीत जास्त दर 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला आवक आहे 1600 क्विंटल, कमीत कमी दर 8950, जास्तीत जास्त दर 10,105 आणि सर्वसाधारण दर 9580 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मलकापूर तूर लाल आवक 3170 क्विंटलची, कमीत कमी दर 8930, जास्तीत जास्त दर 10,565 आणि सर्वसाधारण दर 9530 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड कमीत कमी आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये आणि जास्तीचा दर 9500 रुपये प्रति क्विंटल, 14 क्विंटलची आवक. त्यानंतर मेहकर आवक 690 क्विंटल, कमीत कमी दर 8300, जास्तीचा दर 9925 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत, त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव दररोज वाढताना दिसत आहे. तर तूर बाजारभाव काही बाजार समितीमध्ये 11,000पर्यंतही गेलेले आहे. आगामी काळात तुरीच्या बाजारभावामध्ये आणखी वाढ होण्याचीही शक्यता मार्केट एक्सपर्टकडून सांगण्यात येत आहे. तर अशाच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.